मंडळाचे अध्यक्ष, सन्माननीय अध्यक्ष यांनी मंचावर यायचं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आज आम्ही या ठिकाणी अल्पसंख्याक बूथ जिल्ह्यामध्ये असलेले, लोकसभेमध्ये असलेले अल्पसंख्याक बूथ त्याचा हा मेळावा आणि या लोकांना, या कार्यकर्त्यांना, या नेत्यांना पदनियुक्ती करण्यास
आदरणीय सर इद्रिस मुलतानी सर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
आज आपले एजाज भाऊ देशमुख एका केंद्रीय हज कमिटीचे सदस्य झाले. त्यामुळं आज आपल्या समाजामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नसून पूर्ण
शालिनीताई, छायाताई आमच्या अल्पसंख्याक मोर्चासाठी रात्रंदिवस, मी पुन्हा सांगतो, रात्रंदिवस काम करणारे हाजी दौलत खान पठाण, जालिंदर भाऊ शेंडगे, शाकीर भाई राजा, वसीम खान, आमचे
तरुणांचा लाडका तरुण, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात ना. क्या उनका स्वीकार कर रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद.
पटेल साहब, इधर देखो.
खास करून भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्हा, मी आजच्या मान्यवरांना सांगू इच्छितो, अल्पसंख्याक मोर्चाचे पदाधिकारी, संपूर्ण जिल्ह्यातून आलेले, संपूर्ण शहरातून आलेले आणि सगळ्यांना मनापासून अंतःकरणातून तळमळ आहे की भारतीय जनता पार्टीने खरोखर प्रोग्रेस केला पाहिजे, विकास केला पाहिजे, सर्व निवडणुका जिंकल्या पाहिजे. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या शहराचे सन्माननीय अध्यक्ष शिरीष भाऊ.
बोराळकर साहेब, महाराष्ट्राची बुलंद तोफ आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची जान, आन, बान आणि शान हाजी एजाज देशमुख साहेब, ज्यांची मला अतिशय अभिमान आणि आनंदाने सांगावं असं वाटतं, सन्माननीय आपले
प्रदेश उपाध्यक्ष भाजपा.
मी आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर शिरीष भाऊ यांना सांगू इच्छितो, एजाज देशमुख यांना सांगू इच्छितो की यांचं मत आहे की आमचा मान सन्मान होत नाही. आम्ही खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो. मी फार जबाबदारीने बोलतो, मी जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने बोलतो. आणि एजाज देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या 4500 पैकी जवळपास 2,000 ते 2,500 मतदान भारतीय जनता पार्टीला मिळवून दिला, याचा मला अभिमान. पठाण साहेब यांना विनंती केली आणि ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. मी भाऊंना सांगू इच्छितो, समोर उपस्थित असलेला हा जनसमुदाय देवेंद्रजी साहेबांसाठी तयार करून त्यांच्यापर्यंत पाठवला आणि आज इथं आम्ही खास तिन्ही जिल्हा अध्यक्षांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला.